सांगली जिल्हा पलूस तालुक्यातील अंकलखोप येथील युवक अजित अनिल गायकवाड वय बत्तीस यांचा मगरीच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. याबाबत वन अधिकारी आणि पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, अजित अनिल गायकवाड हा मंगळवार दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी कृष्णा नदीवर दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पोहण्यासाठी गेला होता. दुपारी घरी न आल्यामुळे घरातील लोकांनी गावात शोधाशोध सुरू केली, मात्र तो सापडला नाही. सकाळी बुधवार दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी गावातील लोक नदीवर पोहण्यासाठी गेले असता त्यांना नदीकाठावर कपडे व चप्पल आढळून आले. यानंतर नागरिकांनी कपडे नदीकाठावर असल्याची सूचना अजितच्या घरच्यांना दिली. त्यानंतर संबंधित कपडे व चप्पल अजितचे असल्याचे घरच्यांनी ओळखले. अजितचा चुलत भाऊ अविनाश बाळासू गायकवाड यांनी अजित हरवला असल्याची तक्रार मंगळवार दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी भिलवडी पोलीस ठाण्यात दिली. त्यानंतर भिलवडी पोलीस व वन विभागाचे कर्मचारी, ग्रामस्थ यांनी नावाडी नितीन गुरव यांच्या मदतीने नदीपात्रात बोटीतून शोधाशोध सुरू केली. दुपारी सव्वा चारच्या सुमारास भिलवडी येथील हळबाग येथे अजितचा मृतदेह झुडपात तरंगताना आढळला. तो मृतदेह पाण्यातून बाहेर काढला असता डाव्या हाताचा दंडाचा काही भाग व चेहऱ्याचा निम्मा भाग मगरीने खाल्लेले आढळले. यानंतर अजितच्या मृतदेहाचे भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदन करण्यात आले. मृतदेहाची तपासणी केल्यानंतर तो मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. यावेळी मगरीच्या हल्ल्यात मयत अजितच्या कुटुंबियांना मदतीसाठी लागेल ती मदत करण्याची ग्वाही वनक्षेत्रपाल संतोष शिरसाटवार यांनी दिली. यावेळी वनपाल सुजित गवते, वनपाल कडेगाव पोलीस सुरेखा लोहार, सहाय्यक पोलीस निरीक्षक के बी हारुगडे व police head constable Sunil Suryavanshi, Swapnil Shinde यांच्यासह चार होमगार्ड यांनी शोधकामात मदत केली. या घटनेमुळे कृष्णा नदीच्या काठावर भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लवकरात लवकर संबंधितांनी उपाययोजना करावी अशी मागणी लोकांतून होत आहे. अजित हा औदुंबर ट्रस्ट येथे सफाई कामगार म्हणून काम करत होता. त्याची अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यामुळे त्याला शासनाच्या वतीने जास्तीत जास्त मदत करावी अशी मागणीही लोकांतून होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.